नमस्कार. SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर शेती ही रावणाच्या तोंडांसारखी आहे. प्रत्येक तोंडी शेतकऱ्याला घास द्यावा लागतो. पीक पेरल्यापासून ते बाजारपेठेमध्ये जाईपर्यंत त्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. अनेक लोक त्या पिकामध्ये वाटेकरी होतात आणि शेवटी उरतो तो जो काही नफा असेल, जे काही पैसे असतील ते शेतकऱ्याच्या हाती पडतात. आणि मग असं असताना गेल्या काही वर्षापासून शेतकरी हा अडचणीत आहे, शेती अडचणीत आहे, वेगवेगळ्या समस्यांना त्याला सामोरं जावं लागतं आहे. आणि मग अशातूनच शेतीवरचं अवलंबित्व आणि शेतीवरचं कर्ज हे वाढल्यामुळं शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणावर वाढीस लागलेल्या आहेत. आपण जर बारकाईनं बघितलं तर 2025च्या पहिल्या तिमाहीमध्येच जवळजवळ 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. हे प्रमाण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळं आहे. अमरावती विभागामध्ये हे प्रमाण जास्त आहे. विदर्भ मराठवाड्यातील जवळजवळ 469 शेतकऱ्यांनी या 2025 सालच्या पहिल्या तिमाहीमध्ये, जानेवारी ते मार्चच्या तिमाहीमध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. आणि असं असताना हे प्रमाण सातत्यानं वाढतं आहे. शेतकरी हतबल झालेला आहे. आणि मग असं असताना नक्की याच्यावर नक्की काय केलं पाहिजे याचा विचार अनेक विचारवंत, अनेक संस्था, अनेक सरकारं, अनेक नेते आणि अनेक स्वयंसेवी संस्था याच्यावर करत असतात. आजच लोकसत्तामध्ये या संदर्भातील एक बातमी आहे आणि ही बातमी पाहत असताना ही बातमी शेतकऱ्यांच्या समोर मांडावी या उद्देशानं खरं तर हा व्हिडिओ मी करत आहे. लोकसत्ताचे वार्ताहर अभिजित वेल्लेकर यांनी नुकतीच जोधपूर येथील काजरी या संस्थेच्या मुख्य कार्यालयाला भेट दिली आणि त्या ठिकाणी असणारे जे प्रमुख आहेत डॉक्टर तंवर यांच्याबरोबर त्यांनी शेतकरी आत्महत्या आणि राजस्थानमधील शेती याविषयी चर्चा केली. त्यावेळेस डॉक्टर तंवर यांनी काही गोष्टी या शेतकरी आत्महत्याच्याबद्दल सांगितल्या. खरं तर त्या विचार करणाऱ्या आहेत आणि त्याच्याच अनुषंगाने त्यांच्या त्या मुलाखतीच्या आधारावर, त्या चर्चेच्या आधारावर त्यांनी आज लोकसत्तामध्ये पहिल्या पानावर चुकलेले गणित, वाढलेले कर्ज, शेतकरी आत्महत्यांना कारणीभूत अशा प्रकारची पहिल्या पानावर हेडलाईन देऊन ही बातमी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही बातमी नक्की काय आहे ही तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रापेक्षाही राजस्थानमधील शेतीसाठी निसर्गाने मोठी आव्हाने निर्माण केलेली आहेत. असे असतानाही राजस्थानपेक्षा महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण मोठे आहे.
यामध्ये नैसर्गिक आपत्तीपेक्षा शेतीच्या चुकलेल्या वाटा आणि चुकीचा अंदाज बांधत घेतली जाणारी मोठी कर्जे ही प्रमुख कारणे दिसत असल्याचे मत देशातील दुष्काळी प्रदेशातील शेतीचा अभ्यास करणाऱ्या केंद्र सरकारचा उपक्रम असलेल्या काजरी म्हणजे केंद्रीय शुष्क क्षेत्र संशोधन संस्था या संस्थेचे संचालक डॉक्टर सुरेश पाल सिंह तंवर यांनी व्यक्त केले आहे. राजस्थानमधील जोधपूर येथील काजरी मुख्य कार्यालयास भेट दिल्यानंतर डॉक्टर तंवर बोलत होते. महाराष्ट्रापेक्षाही राजस्थानमध्ये शेती करणे अवघड आहे. इथले शेतकरी उपलब्ध परिस्थिती, हवामान यामध्ये जी पिके अनुकूल असतील त्यांचा विचार करत शेती करतात. यामुळे अशा पिकांच्या उत्पादन वाढीसाठी त्यांना निसर्गाकडून मोठी मदत मिळत असते. खर्चात बचत होते. त्यासाठी भांडवली गुंतवणूक कमी करावे लागते. मोठी कर्जे घ्यावी लागत नाहीत, असे तंवर यांनी स्पष्ट केले. राजस्थानमधील शेतकऱ्यांचे हे सूत्र समजून घेतल्यामुळे त्यांना मर्यादित यश मिळत जरी असले तरी अपयश मात्र पदरात पडत नाही, ज्यातून नैराश्य येत आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावर येत नाही. दुसरीकडे महाराष्ट्रात मात्र अनेक ठिकाणी प्रदेशनिष्ठ पिकांची साथ सोडून बाजारपेठेला डोळ्यासमोर ठेवून पिके घेतली जातात. यासाठी मग अनेक शेतकरी या संभाव्य उत्पादनांचा अंदाज बांधत भांडवली खर्चासाठी कर्जे काढत आहेत. अशा वेळी अपेक्षित उत्पन्न न मिळाल्यास किंवा एखाद्या नैसर्गिक आपत्तीचा फटका बसल्यास त्या शेतकऱ्यांची संपूर्ण आर्थिक घडी विस्कटते. या दुष्टचक्रात सापडलेले शेतकरीच पुढे आत्महत्येच्या मार्गाकडे जातात, असे मतही तंवर यांनी व्यक्त केले. खरं तर शेती करत असताना माझाही अनुभव असाच आहे की शेतकरी आपल्या परिसरामध्ये कोणती पिकं होऊ शकतील, आपल्या जमिनीला, आपल्या मातीला, आपल्या पाण्याला कोणतं पीक योग्य आहे याचा विचार न करता शेतकरी मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पिकांची लागवड करत असतात. कांद्याला बाजार मिळाला की पुढच्या हंगामामध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड होते आणि मग त्यामुळं कांद्याचे बाजार घसरतात आणि शेतकऱ्याला मात्र हातामध्ये काही राहत नाही, त्याचा खर्चही निघत नाही. सातत्यानं शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर केला केला असल्यामुळे शेतीची उत्पादकता आता कमी झालेली आहे. अपेक्षित उत्पन्न येत नाही. गेल्या 10 वर्षापूर्वी शेतीतून जे काही उत्पन्न मिळायचं ते आता या सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतीचं उत्पन्न मिळत नाही. शेतीचे बाजारभाव गेल्या जर 20-25 वर्षाचा आपण आढावा घेतला तर जे बाजारभाव 20-25 वर्षापूर्वी होते तेच बाजारभाव आताही आपल्याला दिसतात आणि मग त्यामुळं शेतीचा उत्पादन खर्च वाढला, मजुरांचा खर्च वाढला, मजुरांची क्रयशक्ती कमी झाली आणि त्यामुळं शेतीवर सुरुवातीलाच मी म्हटलं की शेती रावणासारखी आहे आणि मग प्रत्येक तोंडी शेतकऱ्याला हा घास द्यावा लागतो आणि त्याच्या हातामध्ये मात्र या शेवटच्या वेळेस मात्र काही पडत नाही आणि त्यातूनच शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतीतील कर्जबाजारीपणा वाढतो आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. डॉक्टर तंवर यांनी सांगितलेला जो विचार आहे तो खरा आहे की शेतीतली आपल्या भागाची परिस्थिती पाहून आपल्या परिसरामध्ये आपल्या निसर्गाच्या अनुकूलतेला आपल्याला जे शक्य होईल कमी उत्पादनामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल, शेतीवरील मजुरांचा खर्च काही गावामध्ये आता पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकरी बचत गट निर्माण झालेला आहे. असाच एक शेतकरी बचत गट परिंचे येथे शिवशंभो शेतकरी बचत गट सुरू झालेला आहे. ते शेतकरी एकत्र येतात, एकत्र काम करतात, एकत्र शेतीमधील जे काढणी असेल, कापणी असेल, मळणी असेल हे एकत्रित करतात, मजुरांचा खर्च कमी करतात आणि मग मजुरांचा खर्च कमी झाला की आपोआपच येणाऱ्या उत्पादनामध्ये त्यांचा खर्चाचं प्रमाण कमी राहतं आणि चार पैसे त्यांच्या पदरी पडतायत. अशा प्रकारचे नवनवीन प्रयोग घेत, नवनवीन विचार घेत इथून पुढच्या काळामध्ये जर शेतकरी एकत्र आला, शेतकरी बचत गटाच्या माध्यमातून, शेतकरी शेतकरी गटाच्या माध्यमातून एकत्र आला, स्वतः उत्पादित केलेलं माल स्वतः विकू लागला, शेतीवरचा आर्थिक खर्च कमी झाला तर निश्चितपणे शेतकऱ्याला ही शेती परवडेल. आणि म्हणून मग शेतकऱ्यांनी ज्या आज लोकसत्ताला जे हेडलाईन आहे चुकलेले गणित, ते गणित कसं आपल्याला बरोबर सोडवता येईल याचा विचार करून मग शेतीवरचं कर्ज कमी करता येईल, शेतीवरची उत्पादकता वाढवता येईल आणि मग शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण निश्चितपणे यामुळं कमी होईल, अशा प्रकारचा विश्वास मी आज या ठिकाणी व्यक्त करतो. आपणाला हे चॅनल आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर सबस्क्राईब्स करा, समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतोय ते तुम्हाला घर बसल्या पाहता येतील. धन्यवाद.